रूप तू व्यथित व्याकुळ होत होतास आणि हात उभारून तू याचना करीत होतास. त्या याचना म्हणजे ऋचा. सर्व ईश्वरांचे जन्मोत्सव तूच साजरे केलेस. सर्व प्रेषितांचे बारसेही तूच आनंदाने साजरे केलेस. हे माणसा, तूच सूर्याला सूर्य म्हटलेस आणि सूर्य सूर्य झाला. तूच चंद्राला चंद्र म्हटलेस आणि चंद्र चंद्र झाला. अवघ्या विश्वाचे नामकरण तू केलेस आणि प्रत्येकाने मान्य केले. हे प्रतिभावान माणसा, तूच आहे सर्व काही. तुझ्यामुळे संजीव सुंदर झाली ही मही. तर ही बाबुराव बागुलांची जी
आपल्या भारतीयांमध्ये ज्या काही विविध जाती, धर्म, पंथ, वेगवेगळे विचार, या सगळ्यांचा विचार करून आपल्या देशाला रुचेल, आपल्या देशाला भावेल अशा प्रकारची राज्यघटना ही बाबासाहेबांच्या माध्यमातून ही तयार केलेली आणि त्याच्यामध्ये जी प्रास्ताविका आहे ते याच्यातलं सगळ्यात मोठं, ज्याला जिस्ट ऑफ the book असं म्हणता येईल, अशा प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये समता, बंधुता याचा विचार मांडला गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंधुता. आज बंधुता कुठेतरी संपत गेलेली आहे किंवा काय असं वाटतंय, परंतु शिक्षणाने सुसंस्कृतपणा आला पाहिजे. आज आपण बघतोय की जेवढे शिकलेले लोक आहेत त्याच्यामध्ये सुसंस्कृतपणा कमी कमी होतो किंवा काय. आज वर्तमानपत्र उघडल्यानंतर ज्या काही बातम्या वाचायला मिळतात त्याच्यावरून माणूस किती खालच्या स्तरापर्यंत चाललेला आहे, त्याचे विचार किती बिघडत चाललेले आहेत आणि सहिष्णुता हा त्या ठिकाणी कुठेच उरलेला दिसत नाही, हा भाव उरलेला दिसत नाही. त्याच्यामुळं पुन्हा नव्याने आपल्याला हा सगळा विचार मांडावा लागेल, बंधुतेचा विचार पुढे आणावा लागेल. समतेची आणि सगळ्यांची संधींची समानता हा एक शब्द त्याच्यात फार महत्त्वाचा आहे. ज्याला सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत, ज्यांच्या चार चार पिढ्या आतापर्यंत शिकलेल्या आहेत, त्यांच्या बरोबर विचार करायचा, त्यांच्या बरोबरीने जायचं असेल तर त्या ठिकाणी जे खाली राहिलेले लोक असतील, जे तळागाळातले लोक असतील, त्यांना सुद्धा तितक्या समान संधी आपल्याला उपलब्ध करून द्याव्या लागतील, तरच खऱ्या अर्थाने जे घटनाकारांना अभिप्रेत होतं तशा प्रकारच्या समाजाची निर्मिती आपल्याला भविष्यामध्ये करता येणार आहे. त्यामुळे हा विचार फार मोठा आहे. एकाच विभागामधले एकाच जातीचे.
साधारणतः 90 वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना झाली. तेव्हापासून ते आजपर्यंत प्रगतशील लेखकांनी आपल्या विचारांनी क्रांती घडवली आहे. ही चळवळ केवळ भारतापुरता मर्यादित नव्हती, तर ती एक व्यापक सामाजिक आणि सांस्कृतिक बदलाची सुरुवात होती. जसं आपल्याला माहितीच आहे का भारताच्या स्वातंत्र्याच्या अगोदरपासून ही चळवळ सुरू आहे. त्यामुळे जिथे कुठे भारतीय आणि प्रगतिशील लेखक होते तिथून ही चळवळ सुरू झाली. या संघटनेने साहित्याला एका विशेष ध्येयाने प्रेरित केले आहे. समाजातील शोषित, उपेक्षित आणि वंचितांना आवाज देण्याचे ध्येय. हे लेखक सामान्य लोकांचे दुःख, त्यांचे संघर्ष, त्यांच्या स्वप्नांना आपल्या लेखणीच्या माध्यमातून व्यक्त करत आहेत.
आज हा प्रश्न आहे खरं तर, कारण आपण प्रगतिशील विचारांची मशाल पुढे कशी नेणार? लेखक हा समाजाचा आरसा असतो असं आपण नेहमी म्हणतो, पण खरं पाहता लेखक केवळ आरसा नसतो, तर तो समाजाला दिशा दाखवणारा दीपस्तंभ असतो. नुसता तो समाजात जे काही घडते ते दाखवत नाही, तर तो मार्ग दाखवतो, म्हणून दीपस्तंभ. आपल्या लेखणीतून केवळ कथा, कविता किंवा कादंबऱ्या निर्माण करण्यापेक्षा समाजातील अंधार दूर करणारा प्रकाश निर्माण झाला पाहिजे. प्रत्येक लेखकाने स्वतःला हा प्रश्न विचारावा लागेल का माझ्या शब्दांनी समाजाला अधिक समृद्ध केलं का? माझ्या विचारांनी अन्यायाला आव्हान दिलं का? माझ्या लेखणीने कोणाला आवाज दिला का? हा प्रश्न प्रत्येक लेखकांनी आज विचारायची वेळ आलेली आहे. आज आपल्या समाजात अनेक समस्या आहेत. जातीवाद,
लेखक संघामध्ये केवळ लेखकच नाही तर यामध्ये विचारवंत आहेत, फोटोग्राफर आहेत, चित्रकार आहेत, ब्लॉगर्स आहेत, नाट्य कलावंत आहेत, सिनेमा कलावंत आहेत. इप्टाचीच एक दुसरी शाखा, आपली प्रलितचीच एक दुसरी शाखा जी इप्टा नावाने ओळखली जाते, त्याच्यामध्ये अनेक कलावंत मंडळी आहेत. आणि या थिएटर, इप्टाचं जे थिएटर आहे, थिएटर हा शब्द डॉक्टर होमी भाभा यांनी दिलेला आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की डॉक्टर होमी भाभा हे फक्त वैज्ञानिक होते, तर तसं नाही ते. डॉक्टर होमी भाभा हे चित्रकलेमध्ये खूप पारंगत होते आणि साहित्यामध्ये सुद्धा खूप पारंगत होते. कविता लेखन सुद्धा ते खूप छान करायचे. हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे. इप्टाचा आणि प्रगतिशील लेखक संघाचा एक सिनेमावर खूप मोठा प्रभाव राहिलेला आहे, ज्यामध्ये पृथ्वीराज कपूर, उत्पल दत्त, बलराज साहनी, ए.के. हंगल आणि ही जी कलाकार मंडळी होती, त्याचप्रमाणे काही गीतकार होते, ज्यामध्ये मजरूह सुलतानपुरी, साहिर लुधियानवी, शैलेंद्र, कैफी आझमी ही अतिशय थोरथोर मंडळी यामध्ये होती. आता मी हे तुम्हाला यासाठी सांगतोय की तुम्ही ज्या संस्थेचे प्रगतिशीलचे सभासद आहात, ही काही छोटी गोष्ट नाही, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो आहे. दुसरं असं की मी आता जो प्रबोधन अंक या ठिकाणी आपण प्रकाशित केलेला आहे, आमचे मित्र दोबाडे सर यांची जर मला मदत नसती तर हा अंक कदाचित होऊ शकला नसता. दोनच दिवसात हा अंक 56 अंक, 56 पानांचा अंक आम्ही काढलेला आहे, दोनच दिवसात काढलेला आहे.
बरोबर बांधून घेऊन जायचे आणि त्या लग्नामध्ये खायचे आणि सांगायचे की मुलीच्या वडिलांना खर्चाचा बोजा पडता कामा नये, लग्न साधे पद्धतीने करावे. अशा प्रकारचा विचार, सत्यशोधक विचार हे देण्याचं काम पुंजाबाबांनी केलं. त्याची आठवण या निमित्ताने मला त्यांच्या येते आहे. त्याचप्रमाणे ह्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दोनच मुद्दे सांगू इच्छितो की आपण साहित्याची निर्मिती आनंदासाठी, त्याचप्रमाणे प्रबोधनासाठी आणि परिवर्तनासाठी होत असते, परंतु साहित्यिकांचं वर्तन आणि लिखाण हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग समाजापुढे जातोय. खूप चांगलं लिहायचं, परंतु वर्तन मात्र समाजामध्ये गेल्यावरती वेगळ्या पद्धतीचं, पण कृती आणि विचार जर सारखे नसतील तर तो प्रगतिशील होऊ शकत नाही. म्हणून येणाऱ्या काळात जी गरज आहे समाजाला सुद्धा, आज आपण म्हणतो की समाजाची अधोगती होते, परंतु ज्या पद्धतीने जशी राजा तशी प्रजा, जसा प्रजा तशीच राजा असा निर्माण होतोय आणि अशा काळामध्ये प्रगतिशीलचा विचार पुढे नेणं ही सर्वांची आपली जबाबदारी आहे. आणि प्रगतीचा वारसा पुढे नेण्यासाठी नाशिकमधील प्रगतशील लेखक संघाचे सर्व पदाधिकारी जे परिश्रम घेत आहेत याला आपण या पुढच्या काळात अधिक बळ देऊया. येणाऱ्या दरवर्षीच्या साहित्य मेळाव्यामध्ये अधिक वेगवेगळ्या लोकांचा सहभाग वाढवण्याचा प्रयत्न आपण सर्व मिळून करूया अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या संमेलनाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
व्यक्ती वाचन करतो, जो ग्रहण करतो, तोच पुढे प्रगती करू शकतो. आणि म्हणून ही लेखकाची जबाबदारी आहे की त्यांना समाज कसा घडवायचा आहे, कसा पाहिजे आहे, कसा उपेक्षित आहे आणि त्यांचं लेखन हे सर्वांपर्यंत कसं कसं पोहोचू शकेल हे वाचकांचं जबाबदारी आहे. जरी लेखन खूप चांगलं असलं परंतु ते मात्र जर समाजापर्यंत पोहोचलंच नाही तर त्याचा उपयोग होत नाही. तसंच कवितासुद्धा असतात आणि काही लेखन, काही कविता ह्या इतक्या प्रभावी असतात, इतक्या प्रबोधन करणाऱ्या असतात की त्या माणसाच्या काळजापर्यंत भिडतात आणि त्याच्यामध्ये ते परिवर्तन घडत असतं. अशा प्रकारचं साहित्य जर निर्माण केलं आणि ते जर आपण समाजापर्यंत पोचवलं तर मला असं वाटतं की प्रगतिशीलचा जो काही खरा अर्थ आहे तो सार्थकी होऊ शकतो.
त्यामुळे काळाची चक्र उलट्या दिशेने फिरवली जात आहेत की काय अशी शंका येते. हे आपल्याकडेच नाही, संपूर्ण जगभर चाललेलं आहे. अमेरिका घ्या, रशिया घ्या, चायना घ्या, उत्तर कोरिया घ्या, भारत घ्या, महाराष्ट्र घ्या, सगळीकडे त्या सनातन प्रवृत्ती ज्या आहेत त्या मूळ धरत आहेत. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही की फुले शाहू आंबेडकर यांनी जो विचारांचा वारसा चालवलेला आहे तो ज्या लोकांसाठी चालवलेला आहे ते जे सर्वसामान्य लोक आहेत ते लोक ह्या पालखीचे भोई झालेले आहेत. ते आत्ता सुरुवातीलाच आम्ही भेटलो त्यावेळी राकेशलाही बोललो की मी आत्ता मागच्या महिन्यात रिडल्स इन हिंदुइझम वाचलं आंबेडकरांचं. आज जर आंबेडकर असते तर त्यांना ते पुस्तक लिहिता आलं असतं की नाही ही मला शंका आहे. आत्ता सकाळी मी टीव्हीवर बातम्या बघत होतो, पुण्यामध्ये एका माणसाच्या घराला त्याने हिरवा रंग दिलेला होता. एक कोणतरी कुलकर्णी नावाच्या बाई आहे, त्यांनी तिथे जाऊन भगवा रंग देऊन आलेले आहेत. आत्ताच ही बातमी आहे सकाळची. तर अशा याच्यात तुम्ही इतक्या सनातन याच्यात तुमचं ह्या प्रगतिशील लेखक संघाचं जे काम चालू आहे ते अतिशय म्हणजे अंधारातली पंथी आहे आणि हे असंच चालू राहू ही तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि सत्यशोधक समाजाची स्थापना होऊन 150 वर्ष म्हणजे हे 152 वर्ष सुरू आहे. तर संविधानाची 75 वर्ष आणि परत सत्यशोधक समाजाची 150 वर्ष, तर याचा एक लेखाजोखा जो आहे तो मांडण्याचा प्रयत्न आपण सगळेच वेगवेगळ्या पद्धतीने करत आहोत. आज ज्याचं विवेचन काही प्रमाणात इथे झालं, तर या 75 वर्षानंतर म्हणजे संविधान स्थापनेच्या 75 वर्षानंतर धर्मांध शक्ती ज्या आहेत तर त्या धर्मांध शक्ती वेगळ्या पद्धतीने आज पुढे येताना दिसत आहेत. मुख्यतः माझ्या विवेचनाचं जे सूत्र आहे ते साहित्यविषयक जे विश्लेषण आहे ते विश्लेषण मी ह्या विवेचनात करणार आहे. पण मुख्यतः हे जे विवेचन आहे हे सत्यशोधक विवेचन आहे. इथे उत्तमराव पाटील उपस्थित झालेले आहेत. मुकुंदराव पाटील, सत्यशोधक मुकुंदराव पाटील यांचे ते नातू आहेत आणि तरवलीमध्ये सत्यशोधक समाजाचं जे काम आहे ते वेगळ्या पद्धतीने आजपर्यंत त्यांनी सुरू ठेवलेलं आहे. माझं जे भाषण आहे ते लिखित भाषण माझ्याकडे आहे. राकेश वानखेडे यांच्याशी या बाबतीत माझं बोलणं झालं होतं की ह्या भाषणाची एक पुस्तिका तयार बऱ्यापैकी झालेली आहे, पण काही तांत्रिक अडचणींमुळे आज ती पुस्तिका हातात येऊ शकलेली नाही. तर पुढच्या काही दिवसांमध्ये ही जी पुस्तिका आहे तर ही पुस्तिका आम्ही प्रकाशित करणार आहोत. कारण दोन महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत.
जीन फाटत या तिथंच ओवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, कधी उन्हाला द्यावा आधार, कधी उन्हाला द्यावा आधार, गाव बुडणारा सोसावा पूर, काटे पायात खोडून ऊन वाऱ्यात झडून, बोरी बाभळीच्या होती बागाग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा, इथं जाळते नात्यांची झळ, होते जीवाची गाहोर पळ. जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगळलेला सदरा नाही आहे. जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगळलेला सदरा नाही आहे, चेहरा आहे माझा. नात्यांची स्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. नात्यांची स्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. इथं जाळते नात्यांची झळ, होते जीवाची गाहोर पळ. सार हातच देऊन पुन्हा उन्हाच होऊन, कोण पराया कोण सगाग, बाई दुःखाच्या कष्टानली पाव्या भेगा. शेवटच्या ओळी अशा आहेत. काय देण घेण होत सांग तुझ माझ पोरी, काय देण घेण होत सांग तुझ माझ पोरी. दोन जातीच्या मदली बया बुजवली दरी, जात छिनाल म्हणाली जात रांडव म्हणाली, जात छिनाल म्हणाली जात रांडव म्हणाली. दोन जीवा भावामधी लावे भांडण म्हणाली, दोन जीवा भावामधी लावे भांडण म्हणाली. जात मातीत गाडून तूच जागवल मढ, जात मातीत गाडून तूच जागवल मढ. तुझ्यामुळेच गसई झाली अमावस्या गोड, तुझ्यामुळेच गसई झाली अमावस्या गोड. जात कपटी करंटी तिचं दुवाड हे रूप, जात कपटी करंटी तिचं दुवाड हे रूप. मनुस्मृती जाळणारा होता तुझा माझा बाप, मनुस्मृती जाळणारा होता तुझा माझा बाप. जात जाळून या करू आता साऱ्यांचंच भल, जात जाळून या करू आता साऱ्यांचंच भल. संविधानाच्या नावानं म्हणू चल चांग भल, संविधानाच्या नावानं म्हणू चल चांग भल. ती म्हणाली देव पावतो, ती म्हणाली देव पावतो, हुतात्म्यात मेली फुले. ती म्हणाली देव पावतो, ती म्हणाली देव पावतो, ती म्हणाली देव पावतो, हुतात्म्यात मेली फुले. मग मंदिराकडे कधी न वळाली पावले. ती म्हणाली देव पावतो, घट मारलेस हात विद्रोहात केले बंड, घट मारलेच हात विद्रोहात केले बंड, काळजाने गायले ग सखे तुझेच अखंड, काळजाने गायले ग सखे तुझेच अखंड. तुझ्या कर्तृत्वाला बये जिंदाबाद घे सलाम, तुझ्या कर्तृत्वाला बये जिंदाबाद घे सलाम. उरलेले सुरलेले करू मोकळे गुलाम, उरलेले सुरलेले करू मोकळे गुलाम. काय देण घेण होत सांग तुझं माझ पोरी, दोन जातीच्या मधली बया बुजवली दरी.
संमेलनाविषयी.
म्हणजे हे जे चौथं साहित्य संमेलन पार पडलं, तर याला नाशिककरांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि हे ऐतिहासिक असं साहित्य संमेलन झालं की जे सत्यशोधक चळवळ आणि स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी, संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष यात सगळ्यांचं औचित्य साधून जो काही या ठिकाणी प्रगतिशील साहित्य संमेलन आपण जे आयोजित केलेलं होतं ते नक्कीच या शहराचा सांस्कृतिक असा वारसा सांगणारा आहे आणि आपल्याला नक्की कोणत्या बाजूने जायचं आहे ही निश्चित भूमिका घेण्यासाठी हे संविधानाच्या जागृतीसाठी जो काही हा एक प्रकारचा यत्न केलेला आहे असं आपण म्हणूया. तर हा नक्कीच एक विधायक असं बीजाचं अंकुर या ठिकाणी झालंय आणि हे तमाम नाशिककरांना एक अशी वैचारिक जी पर्वणी मिळाली, यातून जी भावी पिढी आहे ती भावी पिढी खूप समृद्ध होईल यात नक्कीच कुठली शंका नाही. नाशिककरांचा असाच भरभरून प्रतिसाद याही पुढे राहील आणि पुढच्या वर्षी होणारं जे काही शैक्षणिक हे साहित्य संमेलन आहे ते अधिक भव्य दिव्य करण्याचा नाशिककरांनी जणू काही एक प्रकारचा असा संकल्पच केलेला आहे. या ठिकाणी कवी संमेलनामध्ये नाशिकभरातून, नाशिक शहरातून जसे कवी आले तसे जिल्हाभरातून कवी आलेले आहेत आणि कवी संमेलन देखील अत्यंत उत्साहात संपन्न झालं. परिसंवादात जो वैचारिक जो काही घुसळण झाली त्या घुसळणीतून एक विधायक की या ठिकाणी सत्यशोधक याचा नक्की अर्थ तरी काय आणि या सत्यशोधकाची जी काही शहरामध्ये जी काही बीजं आहेत ते बीजांचं जे वटवृक्षात जे झालेलं रूपांतर आहे याच्यावर देखील सांगोपांग अशी चर्चा झाली. या संमेलनासाठी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सन्माननीय सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब यांनी उपस्थिती लावून आणि एक प्रकारे एक समर्थन या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर साहित्य संमेलनाच्या ज्या अध्यक्षा माननीय डॉक्टर वंदना महाजन यांनीही पूर्ण वेळ हजेरी लावून आणि आपले विचार स्त्रियांविषयी ज्वलंत अशा ज्या काही आजच्या समस्या आहेत त्यावरती त्यांनी प्रकाश जो टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं हे संमेलन नक्कीच इतिहासात याची नोंद घेतली जाईल असं वाटतं. पुन्हा एकदा तमाम नाशिककरांचे खूप असे या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. अशीच साहित्यिकांवरती आपण या ठिकाणी वेळोवेळी जे काही आहे ते प्रेम करत राहावं आणि यातून आपला समृद्ध वारसा जपावा हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.